रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत कालिदासाच्या अनेक चातुर्यकथा बघितल्या आहेत, ऐकल्या आहेत. आज कालिदासासंबंधीची मी एक कथा सांगणार आहे. ही तशी म्हटलं तर प्रसिद्ध कथा आहे. आता या सर्व चातुर्यकथा खऱ्या की खोट्या, त्या खरंच घडल्या की नाही याचा शोध घेण्यापेक्षा या कथांचा आपण आस्वाद घ्यावा असं मला वाटतं. कारण या कथा कालिदासावर निरतिशय प्रेम करणाऱ्या त्याच्या चाहत्यांनी रचलेल्या असाव्यात आणि त्यामध्ये त्यांचं चातुर्य त्यांनी गुंफलेलं आहेच. त्यामुळं त्या कथाकारांना, त्या रचनाकारांना पण आपण दाद द्यायला हवी की त्यांनी एवढ्या सुंदर चातुर्यकथा कालिदासाच्या प्रेमापोटी रचल्या आहेत. आता अशीच ही एक कथा कालिदासाविषयीची. एक विद्योत्तमा नावाची राजकन्या होती. ती स्वतः अतिशय सुंदर आणि विद्वान होती, अतिशय हुशार पंडिता होती आणि साहजिकच तिची अशी इच्छा होती की तिला तिच्यासारखाच हुशार किंबहुना तिच्यापेक्षा जास्त विद्वान असा पती मिळावा. आणि तिनं तीच अट ठेवली होती की मला जो शास्त्रार्थामध्ये हरवील त्याच्याशीच मी विवाह करेन. अनेक विद्वान युवक तिच्याशी शास्त्रार्थ करायला आले आणि तिच्याकडनं पराभूत झाले. आणि त्या सर्व मुलांना असं वाटलं की ही राजकन्या अतिशय घमेंडखोर आहे, अतिशय अहंकारी आहे, तर हिचा अहंकार आपण जिरवायलाच हवा. आणि असं म्हणून त्यांनी एका मूर्ख माणसाचा शोध घ्यायला सुरुवात केली. त्यांनी ठरवलं होतं की हिचं लग्न एका मूर्ख माणसाशीच करून द्यायचं. आणि शोध घेता असताना त्यांना त्या शेख चिल्लीप्रमाणे ज्या फांदीवर बसले तीच फांदी कापत असलेला एक युवक दिसला. त्यालाच त्यांनी चांगले वस्त्रालंकार देऊन सजवलं आणि राजकन्येकडे घेऊन आले आणि तिला सांगितलं की हे महाविद्वान आहेत, पण त्यांचं आत्ता मौनव्रत आहे, त्यामुळे ते फक्त सांकेतिक उत्तरं देतील. आणि त्या मूर्ख माणसाने किंवा त्या अडाणी व्यक्तीने जे काही चिन्ह संकेत केले त्याचा अर्थ या विद्वान पंडितांनीच राजकन्येला समजावून सांगितला आणि तिचं लग्न कपटानं त्या मूर्खाशी करून दिलं, अडाणी मनुष्याशी करून दिलं. लग्नानंतर त्या राजकन्येच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे, याला काहीच येत नाही आणि तिनं त्याची निर्भत्सना केली. ते ऐकून त्या मुलाला अतिशय वाईट वाटलं आणि तो उपासना करण्यासाठी गेला. त्याने पर्यटन केलं, विद्याभ्यास केला, खूप विद्या ग्रहण केल्या आणि कालीमातेची सुद्धा उपासना केली. कालीमातेच्या प्रसादानं त्याला विद्वत्ता तर प्राप्त झालीच, पण प्रतिभाशक्तीसुद्धा मिळाली आणि त्याचं नाव झालं कालिदास. तो परत आपल्या पत्नीकडे आला तेव्हा तिने त्याला दार उघडलं नाही आणि आतूनच विचारलं, अस्ति कश्चित वाग्विशेषः, तुझ्या वाणीमध्ये काही विशेष गुण आहे का?
ते ऐकल्यावर त्या कालिदासानं तिच्या प्रश्नामध्ये असलेल्या तीन शब्दांनी तीन काव्यरचना केली. तो पहिला तिच्या प्रश्नामधला शब्द होता अस्ति. तर अस्तिने सुरू होणारा अस्ति उत्तरस्याम दिशि देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराज पूर्वापरो तोय निधिवगाह्य स्थितो पृथिव्यामिव मानदंडः या श्लोकानं सुरू होणारं कुमारसंभवम. नंतर तिच्या प्रश्नामधला दुसरा शब्द होता अस्ति कश्चित. कश्चित कांता विरह गुरुणा स्वाधिकारात प्रमत्तः शापेनास्तंगमित महिमा वर्षभोग्येण भर्तुः यक्षश्चक्रे जनकतनया स्नान पुण्योदकेषु स्निग्धछाया तरुषु वसतीं रामगिर्याश्रमेषु. आणि तिचा तिसरा शब्द होता वाघ विशेष. तर वाघ या शब्दाने सुरू होणारं वागर्थौ इव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ या श्लोकाने सुरू होणारा रघुवंशम ही दोन कुमारसंभव आणि रघुवंशम ही दोन महाकाव्य आणि मेघदूत हे खंडकाव्य असं तिला धडाधड म्हणून दाखवलं. हे ऐकल्यानंतर तिला पश्चाताप झाला, पण कालिदासाने तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला नाही. तो तिला गुरुस्थानी मानू लागला. तिला म्हणाला की तुझ्यामुळं मी विद्यावान झालो, मला विद्या मिळाली, तर तू मला गुरुस्थानी आहेस. याचासुद्धा त्या राजकन्येला राग आला आणि तिने कालिदासाला शाप दिला होता की तुझा शेवट एका स्त्रीच्याच हस्ते होणार आहे. तर आज आपल्याला या तिन्ही श्लोकांचं स्पष्टीकरण बघायचं आहे. पहिला श्लोक होता अस्तिने सुरू होणारा अस्ति उत्तरस्याम दिशि देवतात्मा. देवतात्मा असलेला, साक्षात देवता असलेला, उत्तरस्याम म्हणजे उत्तर दिशेला, अस्ति म्हणजे आहे, नगाधिराजः, नग म्हणजे पर्वत आणि त्यांचा अधिराज म्हणजे राजा, पर्वतांचा राजा. अस्ति उत्तरस्याम दिशि देवतात्मा हिमालयो नाम नगाधिराजः. उत्तर दिशेला पर्वतांचा राजा असलेला हिमालय नावाचा एक मोठा पर्वत आहे, तो देवतात्मा आहे, साक्षात देवताच आहे. पूर्वापरोतोय निधी वगाय, पूर्व आणि अपर, पूर्व म्हणजे पूर्व दिशा आणि अपर म्हणजे पश्चिम दिशा. पूर्व आणि पश्चिम या दोन्ही दिशांच्या समुद्रांमध्ये वगाह्य म्हणजे ज्याने अवगाहन केलेलं आहे, ज्याने डुबकी मारलेली आहे, असा तो हिमालय. तोय निधी वगाह्य स्थितः पृथिव्याम इव मानदंड. पृथ्वीचं जणू काही मोजमाप करण्याचा तो एक दंड आहे, मानदंड आहे, असा तो हिमालय उत्तर दिशेला आहे. असा कुमारसंभवच्या पहिला श्लोक हा आहे. या श्लोकाने कुमारसंभवांची सुरुवात झालेली आहे. दुसरा श्लोक आहे मेघदूतातला पहिला श्लोक, तिच्या प्रश्नातल्या दुसऱ्या शब्दानं सुरू होणारा कश्चित कांता विरह गुरुणा स्वाधिकारात प्रमत्तः. कश्चित म्हणजे कोणी एक यक्ष, तो कसा होता तर स्वाधिकारात प्रमत्तः, त्याचे अधिकार कमी झालेले होते, त्याला कामावरून काढून टाकलेलं होतं.
कारण त्याच्या कामात काहीतरी चूक झाली. तो इंद्रदेवाच्या सेवेमध्ये होता आणि इंद्रानं त्याला त्या चुकीमुळं कामावरनं काढून टाकलं. शापेन अस्तंगमित महिमा, इंद्राच्या शापामुळं ज्याचा महिमा मोठेपणा अस्ताला गेला आहे असा तो यक्ष. वर्षभोग्येण भर्तुः, भर्तुः म्हणजे त्या स्वामीचा, मालकाचा, म्हणजेच इंद्रदेवाचा शाप त्याला वर्षभर भोगायचा होता आणि तो शाप होता त्याच्या पत्नीपासून त्याचा विरह होणार होता. एक वर्षभर त्याला पत्नीपासून दूर राहायचं होतं आणि त्याने काय केलं मग, शापेन अस्तंगमित महिमा वर्षभोग्येण भर्तुः यक्षश्चक्रे जनकतनया स्नान पुण्योदकेषु. जनकतनया म्हणजे सीतेनं जिथं स्नान करून ते पाणी अगदी पुण्यवान केले, पावन केलेल्या त्या जिथे असं पाणी आहे, आणि स्निग्ध छाया तरुषु जिथे घनदाट झाडांची घनदाट सावली आहे, अशा रामगिर्याश्रमेषु यक्षः वस्तिं चक्रे, त्या यक्षाने रामगिरीमध्ये आपली वस्ती केली, म्हणजे तिथे तो राहिला. एक वर्षभर तिथं तो रामगिरी पर्वतावर राहिला. हा मेघदूताचा पहिला श्लोक. आणि रघुवंशमचा पहिला श्लोक आहे वागर्थ इव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. वाक आणि अर्थ, वाक म्हणजे वाणी, शब्द आणि अर्थ हे दोघं एकमेकांमध्ये इतके एकजीव झालेले असतात, मिसळून गेलेले असतात की शब्द आणि त्याचा अर्थ आपल्याला भिन्न करता येत नाही. वागर्थ इव संपृक्तौ, एकत्र झालेले वाणी आणि अर्थ याच्याप्रमाणे अगदी एक जीव झालेले. वागर्थ प्रतिपत्तये, माझ्याकडून चांगल्या वाणीची, चांगल्या काव्याची उत्पत्ती व्हावी यासाठी. जगतः पितरौ वंदे, जगाचे मातापिता असलेले पार्वती परमेश्वर, पार्वती आणि शंकर, शंकर महादेव यांना मी वंदन करतो. जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. तर यामध्ये पार्वती आणि परमेश्वर हे दोन शब्द आहेत, पण काही विद्वान पार्वती प आणि रमेश्वर अशीही त्याची फोड करतात. पार्वती प म्हणजे पार्वतीचा पती शंकर महादेव आणि रमेश्वर म्हणजे रमेचा पती विष्णू. तर मी शंकर आणि विष्णूला वंदन करतो असाही काही विद्वान त्यातून अर्थ काढतात. पण कालिदास हा शिवभक्त होता, त्यामुळे मी पार्वती आणि शंकराला म्हणजे जगाचे मातापिता पण आहेत ते, जगतः पितरौ, जगाचे मातापिता असलेल्या पार्वती आणि शंकराला वंदन करतो असा हा श्लोक. असे हे तीन श्लोक, तीन श्लोकांनी सुरू होणारे तीन महाकाव्य त्यांनी आपल्या पत्नीला धडाधड म्हणून दाखवली, अशी त्याची ही कथा आहे. आवडली? आवडली असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह नक्की भेटूया. धन्यवाद.